सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
स्काउट गाईड जिल्हा मेळावा उत्साहात संपन्न. सातारा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभाग आणि भारत स्काउट गाईड जिल्हा कार्यालय सातारा यांच्या संयुक्त विद्यमानाने श्री शिवाजी विद्यालय सुरूर, तालुका वाई येथे स्काउट गाईड जिल्हा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. 14 व 15 फेब्रुवारी 2025 दरम्यान झालेल्या या मेळाव्यात जिल्ह्यातील 483 स्काउट गाईड विद्यार्थी आणि शिक्षकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. मेळाव्याचे उद्घाटन गटशिक्षण अधिकारी साईनाथ वाळेकर, यशवंत शिक्षण संस्थेच्या उपाध्यक्ष वृषाली चव्हाण आणि निरीक्षक पवार यांच्या हस्ते करण्यात आले. भारत स्काउट गाईड संस्थेच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. हस्तकला, चारित्र्य सेवा आणि आरोग्य या चतुर्सूत्री तत्वांवर आधारित स्काउट गाईड शिक्षणाला चालना देण्यासाठी विविध कार्यक्रम आणि स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये तंबू निरीक्षण, कौशल्य स्पर्धा, शेकोटी कार्यक्रम, शारीरिक कसरत आणि संचलन या स्पर्धा पार पडल्या. श्रीमती कुसुम लोंढे, परीक्षण विभागाच्या प्रमुख आणि श्री प्रतापराव माने, कार्यक्रम प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली भालचंद्र सोनवणे, सुरेश शिंदे, अरविंद देशमुख, लक्ष्मण थोरात, प्रशांत गायकवाड, रायगड इत्यादी तज्ज्ञांनी स्पर्धेचे परीक्षण केले. मेळाव्याच्या पारितोषिक वितरण समारंभास जिल्हा मुख्य आयुक्त तथा प्राथमिक शिक्षणाधिकारी शबनम मुजावर, डाएट कॉलेजचे अधिव्याख्याता कृष्णाजी फडतरे, गटशिक्षणाधिकारी साईनाथ वाळेकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना माननीय मुजावर मॅडम म्हणाल्या, मुलांमधील कौशल्य आणि उपजत कला विकसित करून छंदाच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. त्यामुळे अशा मेळाव्यांचे आयोजन नियमित होणे आवश्यक आहे. या कार्यक्रमासाठी आनंद पळसे सर, गटशिक्षण अधिकारी महाबळेश्वर, देवता साळुंके, शिक्षण विस्तार अधिकारी जिल्हा परिषद सातारा, वाई तालुक्यातील केंद्रप्रमुख यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले. यशवंत शिक्षण संस्थेच्या भौतिक सुविधा आणि सहकार्याबद्दल मान्यवरांनी समाधान व्यक्त केले. मेळाव्याच्या यशस्वी आयोजनासाठी बाळासाहेब राठोड, जिल्हा संघटक स्काउट गाईड, सविता भोळे, जिल्हा संघटक गाईड, सुनील खाडे, वरिष्ठ लिपिक तसेच सर्व शिक्षक वृंद यांनी मेहनत घेतली. महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी मी मृणाली नियम.
नाटक बसवलेले, मग आम्ही ती सादर केले. त्यानंतर आम्हासनी सजावट करायची होती. परत ना पाटे आम्ही उठून आम्ही सर्व सजावट केली.
सर्व स्काउट टीचरांनी मदत केली. आम्ही नंतर तंबू बांधले व तिथे राहण्याची सोय केली. नंतर आम्हाला सर्व रूम.
सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.